नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी बनवली आहे गुढीपाडवा विशेष चमचमीत अशी संपूर्ण थाळी. अगदी तासाभरात बनवून तयार होते. यातील सर्व पदार्थ बनवायला अगदी सोपे आहेत. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करा. यामुळे येणारे सर्व रेसिपींचे अपडेट लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वात आधी आपण मसाला पुलाव बनवतोय, तर झटपट होण्यासाठी इथे मी कुकरमध्येच बनवते, पण तुम्ही कढईमध्ये सुद्धा बनवू शकता. त्यासाठी मी इथे दोन मोठे चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचे जिरे घातलेत. जिरे छान तडतडून घेतलेले आहेत. त्यामध्ये एक मोठा कांदा उभा पातळ चिरून मी घातलेला आहे. या पुलावमध्ये जास्त मसाले किंवा जास्त भाज्या मी घालणार नाही आहे, पण अशा प्रकारे बनवून बघा, खूप मस्त लागतो आणि झटपटसुद्धा होतो. दोन उभ्या चिरलेल्या मिरच्या घालायच्या, चमचाभर लसूण आलं किसून घालायचं. आता हे सर्व आपण व्यवस्थित असं परतून घ्यायचं. कांदा जास्त करपून द्यायचा नाही किंवा जास्त आपल्याला इथे शिजूनही द्यायचा नाही. आता यामध्ये आपल्याला एक उभा चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. आता टोमॅटोसुद्धा परतून घेऊयात. आता आपण एक मध्यम आकाराचा बटाटा चिरून यामध्ये घालायचा आहे. बटाटा अगोदरच स्वच्छ धुवून मी घेतलेला आहे. आता लगेचच यामध्ये एक छोटी वाटी मटार घालूयात. हे फ्रेश मटार आहेत. आता पुन्हा दोन ते तीन मिनटं आपण परतून घेणार आहोत. आता यामध्ये पावडर मसाले घालूयात. तर छोटा अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचे धना पावडर, चमचाभर गरम मसाला किंवा तुम्ही बिर्याणी मसालासुद्धा घालू शकता. आता यातील कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे मसाले छान असे तेलावरती परतून घ्यायचे. आता लगेचच यामध्ये मी इथे एक वाटी बासमती अख्खा तांदूळ घालते. बिर्याणी बनवताना जो आपण तांदूळ घेतो तोच मी इथे तांदूळ घेतलेला आहे. स्वच्छ धुवून मी इथे वीस मिनिटे हा बाजूला ठेवून दिला होता. आता मिनिटभर आपण व्यवस्थित पुन्हा एकदा परतून घेणार आहोत. बघू शकता किती छान असा याला रंगसुद्धा आलेला आहे. मसाले छान असे इथे मी एकजीव करून घेतलेले आहेत. आता ज्या वाटीने तांदूळ घेतला होता त्याच वाटीने दोन वाट्या पाणी आपण घालूयात, कारण आपण तांदूळ अगोदरच थोडा वेळ भिजत घातला होता. आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि पुन्हा एकदा आपण हे व्यवस्थित असं परतून घेणार आहोत. हवी असेल तर तुम्ही यावरती कोथिंबीरसुद्धा घालू शकता. आता व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यावर कुकरचं झाकण आपण लावून घेणार आहोत आणि याच्या मध्यम आचेवरती आपल्याला दोन शिट्या करून घ्यायच्यात. आता इथे कुकर होतोय तोपर्यंत आपण भाजीसाठी पाणी गरम करून घेणार आहोत.
पाण्याला इथे बघू शकता उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण भाज्या घालूयात. आज आपण मस्त असा veg kurma बनवतोय. फ्लॉवर, फरसबी, गाजर, बटाटा आणि मटार मी इथे घेतलेला आहे. भाज्यांचे प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ह्या भाज्या आपण पाच ते दहा मिनिटं छान अशा उकळवून घेणार आहोत. आपल्याला ह्या भाज्या जास्त आपल्याला इथे ह्या शिजवून घ्यायच्या नाही आहेत, पन्नास टक्केच आपल्याला ह्या शिजवून घ्यायच्यात. आता भाज्या आपल्या चांगल्या इथे वाफळत आहेत तोपर्यंत आपण ह्या भाजीसाठी लागणारं वाटण बनवून घेणार आहोत. इथे गॅसची फ्लेम मी मध्यम केलेली आहे. आता एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी ओलं खोबरं घालूयात. ओल्या खोबऱ्याचे मी अशा प्रकारे तुकडे करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला हिरवीगार कोथिंबीर देठासहित घालायची. दहा ते बारा लसूण पाकळ्या घालूयात. आल्याचे तुकडे घालूयात. आता तुम्हाला जर हवी असेल तर एखादी मिरची यामध्ये घालायची. आता त्यासोबतच मी इथे दहा काजूच्या बिया आणि दोन चमचे खसखस तीस मिनिटे भिजवून घेतली होती. पाण्यासोबत आपण यामध्ये घालूयात. आता हे सर्व आपण वाटून घेऊयात. तर बघू शकता इथे मस्त असं वाटण तयार झालेलं आहे. आता वाटलेल्या मिश्रणामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घालूयात आणि पुन्हा आपण मिक्सरला हे फिरवून घ्यायचं. वाटण तयार झालंय. पाहू शकता भाज्या इथे पन्नास टक्के शिजून तयार झालेल्या आहेत. व्यवस्थित यातलं पाणी निथळून मी घेतलंय. दुसरीकडे आपण बनवलेला मस्त असा पुलाव तयार झालाय. वरून कोथिंबीर किंवा ओले खोबरे तुम्ही घालू शकता. चमचमीत कुर्मा भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये चार ते पाच चमचे तेल मी घालून गरम करून घेतलं होतं. यामध्ये आवडीनुसार पनीरचे तुकडे चिरून घालायचे. मध्यम आचेवरती तळून घ्यायचे. न तळता सुद्धा तुम्ही इथे घालू शकता. पनीर हलक्या सोनेरी रंगावरती इथे मी परतून घेतलेलं आहे. आता एक एक प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत. आता गॅसची फ्लेम कमी करून घेतले आणि दालचिनी, वेलची, तेजपत्ता, काळी मिरी, लवंगा मी घेतल्यात. थोडा वेळ परतून घ्यायचा आणि त्यामध्ये वाटण घालायचं. गॅसची फ्लेम मध्यम करून तेल सुटेपर्यंत वाटण आता आपण व्यवस्थित असं परतून घेणार आहोत. आता यामध्ये आपल्याला लगेचच पावडर मसाले घालायचे. तर इथे मी अर्धा छोटा चमचा हळद घातली आहे, एक चमचा कश्मीरी लाल तिखट, चमचाभर गरम मसाला, दीड चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल किंवा तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही इथे साठवणीतला घातला तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व मसाले आपल्याला या वाटणामध्ये छान असे परतून घ्यायचे. तर इथे तेल सुटेपर्यंत हे मसाले मी व्यवस्थित असे परतून घेतलेले आहेत. आता मसाले खाली लागू नयेत म्हणून मिक्सरच्या भांड्यात थोडंसं जे मिश्रण शिल्लक होतं त्यामध्ये थोडंसं पाणी घातलंय, ते यामध्ये मी घातलेलं आहे. आता पुन्हा व्यवस्थित असं परतून घेऊयात.
आता आपण ज्या वाफवून घेतलेल्या भाज्या आहेत त्या आपण यामध्ये घालूयात. लगेचच तळून घेतलेला पनीरसुद्धा आपण यामध्ये घालायचा आहे. आता हे सर्व आपल्याला दोन मिनिटं छान असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान अशी घट्टसर भाजी झालेली आहे. आता तुम्हाला भाजी किती पातळ किंवा घट्ट त्या अंदाजाने आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. अगोदर मी थोडं पाणी घातलेलं आहे, पण भाजी मला थोडीशी पातळ हवी आहे, त्यामुळे मी थोडं आणखीन यामध्ये पाणी वाढवणार आहे. तर इथे मी साधारण कोमट पाण्याचा वापर केलेला आहे, म्हणजे भाजीची चव छान राहते. चवीनुसार मीठ घालूयात आणि वरतून आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. पुन्हा हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता सात ते आठ मिनिटं आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. तर या ठिकाणी गॅसची फ्लेम आपण मीडियम करूयात. सात ते आठ मिनिटांनी मस्त असा veg kurma तयार झालाय. नक्की बनवून बघा. आता पुऱ्या बनवण्यासाठी आपण एक मोठी वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलंय. त्यामध्ये त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी बारीक किंवा जाड रवा आपण घेतला तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ घालायचं, चमचाभर तेल घालून व्यवस्थित असं कोरडंच मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये लागेल तसं पाणी घालून याचा घट्टसर असा गोळा आपल्याला इथे मळून घ्यायचा आहे. आता आपण हा जो गोळा आहे तो झाकण लावून दहा मिनिटे बाजूला ठेवून देणार आहोत. दहा मिनिटांनी पुन्हा आपण यामध्ये चमचाभर तेल घालून व्यवस्थित असं मळून घेणार आहोत. तर इथे गोळा छान असा मळून तयार झालेला आहे. आता आपण पुऱ्या लाटून घेऊयात. हवे असल्यास तुम्ही पुरी तेलावरती सुद्धा लाटू शकता. तर इथे मी पीठ लावून लाटून घेणार आहे. पुरी ही नेहमी पातळ न लाटता थोडी जाडसरच ठेवून लाटायची, म्हणजे पुरी तेलकट न होता टम्म अशी फुगते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपली इथे पुरी लाटून तयार झालेली आहे. दुसरीकडे आपण लगेचच तळून घेणार आहोत. तर कढईमध्ये तेल अगोदरच गरम करून घेतलंय. पुरी आपण तळून घेऊयात. आता पुरी तेलामध्ये घातल्यावर हलकी झाऱ्याने दाबून मगच आपण पलटी करून घ्यायची. तर बघू शकता किती छान फुगली आहे. तर सर्व पुऱ्या मी अशाच प्रकारे बनवून घेतल्यात. आता त्याच तेलामध्ये आपण कुरडईसुद्धा लगेचच तळून घेऊयात किंवा तुमच्याकडे कुरडई नसेल तर तुम्ही या ठिकाणी पापडसुद्धा तळून घेऊ शकता. तर या ठिकाणी पुलाव तयार झालेला आहे, कुर्मा भाजी आपली तयार झालेली आहे, फुगलेल्या मस्त अशा पुऱ्या तयार आहेत. गोडासाठी मी श्रीखंड वाटीमध्ये ठेवलेला आहे. तर याची पूर्ण रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तुम्ही ती चॅनलवरती जाऊन पाहू शकता. तर आजची चमचमीत तासाभरात योग्य नियोजन करून बनवलेली थाळी तयार झाली आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी रेसिपींसाठी आपल्या Prabhas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे धन्यवाद.